lai bhari sangamneri, lai bhari sangamneri.
ओ ताई, आहे का कुणी घरात? या या या, इकडे या. या ताई, पुढे या, पुढे या, पुढे या. रामकृष्ण हरी. तुमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत का?
हो.
तर मी वासुदेव आला नाही, वासुदेव आता चाललाय. तुमचा सर्व जमाना ऑनलाईनचा झालाय, म्हणून आता वासुदेव चाललाय. पण जाता जाता तुम्हाला एकच सांगून जातो, तर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना तुम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवा, साधू संतांच्या गोष्टी सांगा. कसं आहे, तुम्हाला काय असं बोलूशी वाटतं का या आजकालच्या ऑनलाईनच्या जमान्यामध्ये वासुदेव चांगला का शांताक्रूज चांगला?
वास आपल्या याच्यात वासुदेव चांगला.
आपल्या शेतामध्ये वासुदेव चांगला.
हो, जुन्या याच्यातला.
मग आता मा महाराष्ट्राची संस्कृती जर तुम्हाला जपायची असेल तर वासुदेव, साधू संतांच्या गोष्टी तुमच्या मुलांना सांगा. दान नको, धर्म नको, वासुदेव आता चालला, वासुदेव चालला.
lai bhari sangamneri, lai bhari sangamneri, ओळख खेड्या पाड्यांची, ओळख खेड्या पाड्यांची, lai bhari, lai bhari sangamneri, ओळख खेड्या पाड्यांची, ओळख खेड्या पाड्यांची, lai bhari sangamneri, बापू lai bhari sangamneri, lai bhari sangamneri, lai bhari.
Ramkrishna Hari मित्रांनो, माझं नाव Gokul Rahane. आज मी वासुदेव झालो होतो आणि संगमनेरच्या प्रत्येक गल्ली बोळात, प्रत्येक चौकात फिरलो. तर मला आज असा अनुभव पाहायला भेटला, काही लोकांनी मला इतका जीव लाव लावला, काही लोकांनी माझं दर्शन घेतलं, काही लोकांनी तर मला पैसे पण द्यायचा प्रयत्न केला, काही लोकांनी माझ्याबरोबर अनेक फोटो काढले. पण मला असं पण पाहायला भेटलं का काही लोकांनी मला इग्नोर केलं, मला बाहेर जा म्हटलं. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खेद वाटतो, काही लोक इतकं वासुदेवाला जीव लावतात आणि इतकं प्रेम करतात, आणि या ऑनलाईनच्या जगामध्ये खरंच खूप अवघड झालेलं आहे. लोक आपली जुनी संस्कृती, इतिहास विसरत चाललेले आहे. म्हणून मी आज एक छोटासा प्रयोग केला. तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कळवा आणि जुनी संस्कृती टिकवा, आपल्या मुलांना इतिहास शिकवा, साधू संतां संतांच्या गोष्टी सांगा. बस माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला. रामकृष्ण हरी.
लय भारी संगमनेरी, लय भारी संगमनेरी, ओळख खेड्या पाड्यांची, ओळख खेड्या पाड्यांची, लय भारी संगमनेरी बापू, लय भारी संगमनेरी.